आमदार अनिकेत तटकरे आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया आजची कशी सभा, कशा पद्धतीने ती रणनीती आहे. नमस्कार भाई, तुमचं स्वागत आहे. आज आपल्या पेण या मतदारसंघामध्ये आपली जाहीर सभा आहे, तसं बाबतीत काय सांगा?
आज अ, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचं माननीय खासदार तटकरे साहेबांच्या करता, महायुतीच्या उमेदवारांकरता जाहीर सभा पेणला आहे आणि या सभेनंतर तटकरे साहेबांच्या विजयावर शिक्कामोर्तब होईल असा विश्वास एक कार्यकर्ता म्हणून मला व्यक्त करावासा वाटतो. पेण मतदारसंघासाठी, लोकसभा मतदारसंघासाठी, रायगड रत्नागिरीसाठी, कोकणासाठी काय नक्की करणार आहेत याच्या बाबतीत गीतेसाहेब एक चकार शब्दसुद्धा काढत नाहीत. सैतान बाटलीत भरणं याच सगळ्या गोष्टींवर त्यांची भाषणं चालू आहेत आणि आमचं जे काही अजेंडा आहे हा विकासावर आहे. लोकांच्या हितासाठी जे जे काही करता येईल, त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने थेटपणे लोकांशी जाऊन संवाद आम्ही करतोय आणि त्या अडचणींवर मात कशा पद्धतीने करता येईल हा प्रयत्न पुढच्या कालखंडामध्ये महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या विशेष.
पुन्हा.